नमस्कार. निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडला आणि अनेकांनी तो बघितलेला सुद्धा आहे. या अर्थसंकल्पाचं म्हणजे या अर्थसंकल्पानंतर म्हणजे अर्थसंकल्प सादर सुरू होत अस म्हणजे सादर होत असताना आणि नंतरही बाजार आपल्याला पडलेला दिसतोय. म्हणजे निफ्टी असेल किंवा बी एस ई असेल तर दोन्हीचे काही फार समाधानकारक चित्र आहे असं नाही. बाजार घसरलाय, त्यामुळे हा अर्थसंकल्प आणि त्याबाबत काही शंका उपस्थित केल्या जात आहेत, पण मला वाटते की त्यात फारसं तथ्य नाही. त्याची दोन महत्वाची कारणं मी आधी ती विशद करतो आणि मग आपण पुढच्या विषयाकडे जाऊ. एक तर दरवर्षी रेल्वेचा अर्थसंकल्प वेगळा असायचा आणि जनरल बजेट हे आपलं एक वेगळं असायचं. गेली काही वर्ष दोन्ही एकत्र झालेलं आहे. त्यामुळे या वर्षीच्या अर्थसंकल्प मांडताना निर्मला सीतारामन यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, पण रेल्वेसाठी नेमक्या काय तरतुदी केल्यात तर त्याचा अर्थसंकल्पात आपल्याला कुठेही उल्लेख त्यांनी सादर केलेला दिसत नाहीये. त्यामुळे रेल्वेशी संदर्भित संदर्भात असलेले सगळे स्टॉक्स आहेत किंवा हे आहेत तर ते ऑब्व्हियसली तिथे काही ना काहीतरी डाऊनफॉल आपल्याला दिसतो आहे. आणि दुसरं म्हणजे अपेक्षा अशी होती की पी एस यू म्हणा किंवा न्यू एज टेक्नॉलॉजीशी संबंधित असलेले जे उद्योग आहेत, दरवर्षी खरं तर त्यांच्यासाठी घेतल्या गेलेल्या निर्णयांची एक जंत्री म्हणा किंवा त्यांना टॅक्स रिजिममध्ये काय स्ट्रक्चरल चेंजेस असतील किंवा हे जाहीर केलं जायचं, पण तसं यावेळच्या अर्थसंकल्पात आपल्याला काहीच थेट दिसत नाही. त्यामुळे सुद्धा बाजारात एक नक्की काय होणार आहे याचे तपशील हाती नसल्यामुळे कदाचित बाजारातली उलाढाल जी आहे ती थोडा निगेटिव्ह ट्रेंड दाखवते असं मला वाटते. तिसरा एक महत्वाचा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे जीएसटी हा एकत्रित म्हणजे करप्रणाली आल्यामुळे सरकारचे अधिकार हे एका अर्थाने त्या संदर्भातले मर्यादित झालेले आहेत. म्हणजे जीएसटीचं काउन्सिल आहे आणि जीएसटी संदर्भातले म्हणजे हे सगळे डायरेक्ट टॅक्सेस आहेत. सरकार फक्त धोरणात्मक म्हणजे फक्त चौकट एवढीच काही जे आहे निर्णय घेऊ शकते, बाकी दर काय असले पाहिजे त्या म्हणजे स्लॅब्समध्ये कुठले उद्योग किंवा कुठली उत्पादनं असू शकतील नसतील, कोणाला एक्झम्पशन द्यायचं, तर हे सोलेली कुठलंही सरकार हा निर्णय घेऊ शकणार नाही. तर तो अधिकार हा आता जीएसटी काउन्सिलला असल्यामुळे या वेळेला निर्मला सीतारामन यांनी घोषणा केलेली आहे, म्हणजे डायरेक्ट टॅक्सेस संदर्भात आम्ही काय धोरणात्मक बदल करू पाहतो आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे, पण ते धोरणात्मक बदल असतील. त्यामुळे डायरेक्ट टॅक्सेसच्या स्ट्रक्चरमध्ये जो काही फरक येणार असेल तर त्याचा निर्णय हा जीएसटी काउन्सिलच घे घेणार असल्यामुळे सरकारच्या या धोरणाचा जीएसटी काउन्सिल कसा विचार करेल आणि त्याच्यातून कोणत्या स्वरूपाचे निर्णय होतील हे मात्र आज कोणालाही सांगता येणार नाही. त्या त्यामुळे तोही एक भाग आपल्याला नीट लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे या पुढच्या सगळ्या काळामध्ये जी जी सरकार असतील किंवा अर्थमंत्री असतील तर त्यांना हे बंधन हे पाळावंच लागणार आहे.
तरी सुद्धा एक भाग यात आपल्याला बघा की यानंतर आता काय स्वस्त आणि काय महाग वगैरे किंवा आहे, पण ते स्वस्त किंवा महाग हे सुद्धा अंदाजे अनुमान यापुरतंच आहे. कारण आता येते की एलईडी, पण ते एलईडी, एलसीडी किंवा जी ईव्ही व्हेकल्स आहेत तर त्याला सरकारने काही कर सवलती जाहीर केलेल्या आहेत, पण ते देशात बनवलेले असतील तर, म्हणजे सरकारची प्रायोरिटी आणि चौकट काय असेल याचं सूचन किंवा मार्गदर्शन हे त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यावरून आपल्याला हा अनुमान अंदाज बांधता येतो. म्हणजे याला अनुलक्षून जीएसटी काउन्सिलमध्ये काही निर्णय होतील हे स्पष्ट आहे. त्यामुळे डायरेक्ट टॅक्सेसमध्ये कुठलंही एक सरकार किंवा अर्थमंत्री हे आता तसे निर्णय घेऊ शकत नाहीत. त्याहीमुळे सरकारची ती मर्यादा लक्षात घेतली तर आपण हा अर्थसंकल्प वेगळ्या अर्थाने बघू शकतो. एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे गेल्या काही वर्षातले अर्थसंकल्प जर आपण बघितले तर सरकारचा मध्यंतरीच्या काळामध्ये सेवा क्षेत्रावरती फार मोठ्या प्रमाणावरती भर होता. म्हणजे काँग्रेस सरकार असेल किंवा नंतर मोदींच्या काळातही पहिल्या टर्ममध्ये बऱ्यापैकी सेवा क्षेत्रातल्या कंपन्या किंवा सेवा क्षेत्र हाच सरकारच्या प्राधान्याचा भाग असलेला दिसतो. पण गेल्या दोन तीन वर्षांमध्ये सरकारने सरकारचा हा प्राधान्यक्रम आता उत्पादन क्षेत्राकडे वळलेला आहे, हे याही अर्थसंकल्पावरून किंवा गेल्या दोन वर्षातल्या अर्थसंकल्पावरून आपल्याला स्पष्ट व्हायला हरकत नाही. म्हणजे एकतर मेक इन इंडिया ही एक सरकारने केलेली घोषणा होती, त्यामुळे देशांतर्गत उत्पादनाला वाव देणं आणि ते फक्त अवजड उद्योग असं नाही तर सरकारचं या लक्ष हे स्मॉल स्केल आणि मीडियम स्केल इंडस्ट्रीकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि त्याच्याबरोबरीनं सरकारने ज्या काही योजना आणलेल्या आहेत तर त्या लघु उद्योजक जे आहेत तर त्यांची सुद्धा साखळी विकसित करण्यावरती सरकारनं भर दिलेला आहे. म्हणजे विश्वकर्मा योजना आपण जर बघितली तर त्याच्यामध्ये असलेले ट्रेड्स किंवा ट्रेंड्स आपण लक्षात घेतले तर ते अतिलघु असं म्हणायला हरकत नाही. पण मला म्हणायचं की उत्पादन क्षेत्राशी निगडीत असलेलेच हे सगळे घटक आहेत. तर सरकारचा उत्पादन क्षेत्राकडे असलेला ओढा हा किंवा त्याच्यावरचा भर आणि त्याला अर्थात फक्त देशांतर्गत नाही तर जागतिक परिप्रेक्ष्यामध्ये आपण त्याचा विचार करायला पाहिजे. चीनमध्ये वेगवेगळ्या कंपन्यातली गुंतवणूक काढून घे घेतली जाती आहे. म्हणजे चीन हा जगाचा पुरवठादार वगैरे सगळा मानला जात होता, पण कोरोना आणि त्यानंतरच्या काळामध्ये जागतिक पुरवठा साखळीत ज्या काही इम्बॅलन्सेस दिसून आले त्याच्यानंतर असं एखाद्या देशावर विसंबून राहता येणार नाही हे लक्षात घेऊन मग तिथल्या कंपन्या बाहेर पडून त्यांनी जगात वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणुकी सुरू केलेल्या आहेत. आणि मग आपण गेल्या वर्षी कंपनी करामध्ये सरकारने मोठ्या प्रमाणावरती सूट दिलेली होती. त्याचंही कारण हेच की इथे देशांतर्गत कंपन्या याव्यात, एफ डी I वरच्या सुद्धा काही कॅप्स आपण कमी केलेल्या होत्या, त्याच्यावरचे कर कमी केलेले होते. त्याचं कारण असं की देशात गुंतवणूक उत्पादनात वाढावी. मग सेमी कंडक्टर सारखं नवं क्षेत्र आहे, न्यू एज टेक्नॉलॉजीशी संबंधित असलेल्या कंपन्या आहेत, तर त्यांना सुद्धा सरकार हे गेले तीन चार वर्ष सातत्याने वाढावा देत आहे. तसं आत्ता सुद्धा आपण जर बघायला गेलो तर त्या स्वरूपाचे काही निर्णय सरकारने घेतलेले आहेत.
यातल्या काही गोष्टी ह्या थोड्या म्हणजे गोंधळात टाकणाऱ्या आपल्याला वाटतात, पण त्याचं जीएसटी हा एकच कारण आहे. सरकारने आता शिक्षण क्षेत्रावरती भर दिलेला आहे, म्हणजे ते प्रत्येक सरकारनेच केलेलं आहे, या सरकारने ते केलं अशातला भाग नाही, पण यावेळेचं स्केल थोडं मोठं आहे. म्हणजे I I टीच्या वगैरे जागा त्यांनी पंच्याहत्तर हजारांनी वाढवलेल्या आहेत. एक नवं बिहारमध्ये I I T येणार आहे, किंवा मेडिकलच्या जागा दहा हजारांनी वाढवलेल्या आहेत. अर्थात आपल्या देशाची लोकसंख्या, आरोग्यावर आरोग्य सेवा किंवा एकूण त्या क्षेत्रावरचा ताण हे सगळं लक्षात घेतलं दहा हजार ही संख्या तुलनेने कमी वाटेल, परंतु ही संख्या ही कमी नाही. तर अशा क्षेत्रावरती सरकारने आता शिक्षणामध्ये पण शिक्षणावरती भर देत असताना एकूण जीडीपीच्या पर्सेंटेजमध्ये शिक्षणावरचा खर्च अजून तुलनेने वाढलाय असं दिसत नाही, पण सरकारचं तेही एक प्रायोरिटीचं सेक्टर आहे आणि ते करत असताना सरकार न्यू एज टेक्नॉलॉजी त्याच्यावरती भर देत आहे हे दिसतंय. कारण तंत्रज्ञानाच्या संदर्भातल्या संशोधनावरती यावेळेला सरकारने एक योजना आणलेली आहे आणि दहा हजार मुलांना ती संशोधनाची संधी सरकार देणार आहे आणि अर्थात पुढच्या काळात ती हे वाढतही जाईल. न्यू एज स्टार्टअप्स ज्या आहेत तर त्या स्टार्टअपसाठी सुद्धा सरकारने काही प्रोव्हिजन्स केलेले आहेत आणि साधारणपणे अशा स्टार्टअपचे जे भाग भांडवल आणि हे जे आहे तर त्यासाठी वीस कोटी ही त्याची एक त्यांनी मर्यादा ठरवून दिलेली आहे. सांगायचा मुद्दा असा की हे या पद्धतीनं सरकारचं प्रायोरिटीचं क्षेत्र दिसत आहे. तेलबियांच्या बाबतीत आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे हा एक आग्रह पंतप्रधान गेली पाच वर्ष सातत्याने धरतायत, तर त्या धोरणाचं सातत्य हे याही अर्थसंकल्पामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसून येईल. तेलबिया आणि असं जे धान्य आहे तर त्याच्यामध्ये स्वयंपूर्णता आणण्यासारखी साठी सरकारने पुन्हा घोषणा केलेली आहे आणि शंभर जिल्ह्यामध्ये देशभरातल्या असे अन्नधान्याच्या संदर्भातले काही प्रकल्प हे पुढच्या काळात शेतकऱ्यांसाठी राबवले जाणार आहेत. आणि त्याला अनुलक्षूनच पण आधुनिक स्वरूपाचा युरिया निर्माण म्हणजे तो प्रोडक्शन वाढावं म्हणून आसाममध्ये प्लांट निर्माण होणार आहे आणि त्याची क्षमता ही साधारणपणे तेरा लाख टन वगैरे अशी वार्षिक असेल असं सरकारचं अनुमान, म्हणजे त्या पद्धतीची गुंतवणूक ही आसाममध्ये सरकार करणार आहे. याशिवाय किसान क्रेडिट कार्डचं हेही कॅपही सरकारने वाढवलेली आहे. मुख्य म्हणजे <clears throat> तीन लाख आधी जे हे होते ते आता पाच लाखापर्यंतची मर्यादा किसान कार्डसाठी सरकारने दिलेली आहे. तेलबियांसंदर्भामध्ये आपण जर विचार केला तर घोषणा लक्षात घेता दिसतं आहे ते असं की या स्वरूपाचं जर उत्पादन किंवा उत्पन्न जर शेतकरी घेणार असतील तर त्याचे शंभर टक्के प्रोक्युअरमेंट ही सरकार स्वतःच करणार आहे. म्हणजे ही एक आनंदाची बाब. म्हणजे आपण शेतकरी आंदोलन किंवा हे सगळं बघतो आहे आणि म्हणजे आम्हाला काही एफ आर पी किंवा हे जे सगळं आंदोलन होतं आहे त्या पार्श्वभूमीवरती सरकारने केलेली ही घोषणा फार महत्वाची आहे. याबरोबर फळं उत्पादनासाठी सुद्धा सरकारने तशाच स्वरूपाच्या म्हणजे सीतारामन यांच्या अर्थसंकल्पामध्ये तशाच स्वरूपाच्या घोषणा आपल्याला दिसून येतात. म्हणजे ज्याच्यातून रोजगार निर्मितीला काही चालना मिळेल, परंतु ते असंघटित वाटलं असं क्षेत्र असेल तरी त्याही क्षेत्राकडे सरकार काय पद्धतीने पाहत आहे त्याचा भाग म्हणून याकडे आपण बघायला हरकत नाही. एक सगळ्यात महत्वाचा आणि थोडा वेगळा यावेळेला एक वाटला तो म्हणजे मत्स्य बोर्ड सरकारने एक स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय, तो अंदमान आणि लक्षद्वीपसाठी बेसिकली असेल. त्याचा तो फक्त मत्स्य बोर्ड म्हणजे ते त्या लोकांसाठी असं नाही, त्या लोकांना उत्पा कारण तिथे अंदमान निकोबार सारखी बेटं असतील किंवा लक्षद्वीप असेल तर पर्यावरणाचे नियम आणि हे सगळं हे काटेकोर आहे आणि तिथे मुळात जमीनही कमी आहे, त्यामुळे तिथे उद्योग निर्माण करणं, उभं करणं तर त्या एकूणच त्या सगळ्या गोष्टीला मर्यादा आहे. पण मग मरीन इकोसिस्टीमचा वापर करून जर तिथे मत्स्योत्पादन वाढणार असेल तर त्यातूनही रोजगार निर्मिती होईल. आणि डीप सी मध्ये आपण आता खूप इंटरेस्टेड आहोतच, म्हणजे फक्त आपण आता आपली म्हणजे नेव्हल कॅपॅसिटी सुद्धा आपण आता ब्लू नेव्हीकडे आपण जातो आहे, तर ते जात असताना या सुद्धा स्वरूपाच्या काही कॅपॅसिटीज आपण सरकार वाढवत आहे, त्याचं सूचन या मत्स्य बोर्डातून आपल्याला दिसतं आहे. म्हणजे स्थानिक पातळीवरती या इकॉलॉजीज सगळ्या डेव्हलप होणं, स्थानिकांना त्यातून रोजगार निर्मिती होणं, त्यातून त्यांना पैसे मिळणं आणि पर्यटन हा तर एक भाग आहेच. पर्यटन म्हणजे या वेळेला सुद्धा सरकारने पर्यटनावरती भर दिलाय. देशभरातल्या शंभर जिल्ह्यांमध्ये या स्वरूपाच्या पर्यटन योजना सरकार राबवणार आहे असं सीतारामन यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. एस सी एस टी ज्या क्षेत्रातल्या महिला ज्या आहेत तर त्यामध्ये महिला उद्योजकांचं प्रमाण वाढावं म्हणूनही त्यांनी यावेळेला एक नवी घोषणा बेसिकली केलेली आहे. म्हणजे त्यांना तीन कोटीपर्यंत कर्ज हे दिलं जाईल आणि अन्यही म्हणजे एस एम ई क्षेत्रातल्या ज्या काही महिला असतील तर त्यांना सुद्धा कर्जाची कॅप सरकारने वाढवून द्यायची घोषणा बेसिकली केलेली आहे. फक्त हे होत असताना जसं मी आत्ता आपल्याला म्हणालो की रेल्वे क्षेत्रामध्ये सरकारने नेमकी किती गुंतवणूक केली त्याची आकडेवारी आत्ता थेट आपल्या हातात आलेली नाही आहे. म्हणजे आता हळूहळू तो तपशील येतो आहे, पण आपण जेव्हा बोलतोय तोपर्यंत तो हे नाही. आणि डिफेन्स हाही एक सेक्टर असाच आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये अर्थसंकल्पीय भाषणात सीतारामन यांच्या काहीही उल्लेख असा फारसा थेट दिसला नाही, पण त्यातही सबस्टॅन्शिएट हे आहे. पण या वेळेला आपण जेव्हा डिफेन्स सेक्टरचा विचार करू तर त्या डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा आता अनेक खाजगी कंपन्या या पार्टिसिपंट आहेत. म्हणजे मेक इन इंडिया या ह्याच्यामध्ये संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये म्हणजे पुणे मुंबईसारखं क्षेत्र आहे आणि तमिळनाडूसारखं राज्य आहे, तर या भागातच तीनशेहून अधिक स्टार्टअप्स आहेत की जे हे डिफेन्स रिलेटेड उत्पादनं करण्यामध्ये या स्टार्टअप्स गुंतलेली आहेत. याशिवाय कल्याणींसारखा उद्योग समूह असेल किंवा टाटांसारखा उद्योग समूह असेल, असे काही मोठे उद्योग समूह सुद्धा डिफेन्स रिलेटेड इक्विपमेंट्समध्ये उतरलेले आहेत. तर या कंपन्यांना सरकारने नेमकी काय सूट म्हणा किंवा काय प्रोत्साहन दिलेलं आहे ते मात्र या भाषणात आपल्याला ऐकायला मिळालेलं नाही. कारण आम्ही संरक्षणासाठी इतका खर्च करणार आहोत, म्हणजे मॉडर्नायझेशन अमुक तुमुक वगैरे हे दरवर्षी होतच असतं, सरकारनं गेल्या एक चार ते पाच वर्षामध्ये आपल्या नेव्हल कॅपॅबिलिटीज वाढवण्यावरती मोठ्या प्रमाणावरती आणि अगदी डोळ्यावर येईल अशा स्वरूपाचा एक भर आपल्याला दिला दिसतो आहे. आणि या वर्षीची आपण प्रजासत्ताक दिनाची जर परेड बघितली असेल तर त्यात आपण ते जे काही डॉग्स आणलेले होते, म्हणजे डॉग रोबो डॉग्स सगळे जे आणलेले होते, तर अशा स्वरूपाची टेक्नॉलॉजी सुद्धा मॉडर्नायझेशनमध्ये आपल्याकडे बेसिकली येते आहे. पण हे सगळं येत असताना हे करणाऱ्या कंपन्यांना सरकारने नेमक्या काय सवलती किंवा हे दिलेलं आहे, प्रोत्साहन कशा पद्धतीने दिलंय, ते मात्र त्यांच्या भाषणात आलेलं नाही. तो जेव्हा तपशील येईल तेव्हा त्यात आपल्याला नेमकेपणाने कळू शकेल. आणि हा जो तपशील अशा स्वरूपाचा काही असणं अपेक्षित होतं तो तपशील नेमकेपणानं बाहेर न आल्यामुळे सुद्धा कदाचित बाजारात आज जो काही सर्ज किंवा हे दिसायला पाहिजे तसं दिसत नाहीये. उलट डाऊनफॉल आपल्याला आपल्याला हा बेसिकली दिसतो आहे. एनर्जी सेक्टर हा एक सरकारचा एक मोठा भाग आहे आणि त्या सेक्टरमध्ये सातत्याने सरकार प्रयत्न करत आहे. आणि त्यातही परत कसं आहे, रिन्युएबल एनर्जी जी आहे तर त्याच्यामध्ये जे अपारंपरिक म्हणा किंवा अशा ऊर्जा स्रोतांना सरकार हे मोठ्या प्रमाणावरती चालना देत आहे. म्हणजे गेल्या वर्षी सूर्यघर मोफत वीज योजना पंतप्रधानांनी जाहीर केलेली होती, म्हणजे अर्थसंकल्पात होती. आता त्याचंच कंटिन्युएशन आपल्याला हे दिसतं आहे आणि पुढच्या काळात त्याचं एक्सपान्शन होणार आहे म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये. तर असे एकात्मिक प्रकल्प सरकार विकसित करू पाहत आहे हे सूचन आजच्या ह्याच्यातून मिळालेलं आहे आणि अर्थात ते होणार आहे. ईव्ही किंवा बॅटरीजच्या घोषणा त्याशिवाय नाही, म्हणजे तेल किंवा नैसर्गिक वायूवरचा हे कमी करणं, आपला भ काय जो आहे अवलंबित्व ते कमी करणं किंवा मिनिमम राहणं आणि देशांतर्गत आपल्या ऊर्जेच्या गरजा भागवणं याच्यावरती अर्थात तो within a day or two होणारा कार्यक्रम नसतो, सातत्याने प्रयत्न करावे लागतात. पण गेल्या वर्षी पण सरकारने ऊर्जा क्षेत्रासाठी घोषणा होते तशी याही वर्षी त्यांनी सवलतीच्या घोषणा दिलेल्या आहेत वेगवेगळ्या कंपन्यांना त्याच्यातल्या संशोधन आणि न्यू टेक्नॉलॉजीज पुढे येण्यासाठी सुद्धा. असंच ए आय हे पुढचं क्षेत्र आहे तर त्याच्यासाठी सुद्धा सरकारने आता पन्नास कोटी अशी दिसताना दिसली जरी तरतूद तरी ती पुढच्या काळात, कारण खाजगी ह्याच्यातही होणार असते, पण तीही सरकारने बेसिकली आपल्याला दिलेली दिसली आहे. या सगळ्यात एक सगळ्यात महत्वाचा भाग काय येतो की डायरेक्ट टॅक्सेसमध्ये सरकार डायरेक्ट इंटरव्हेन्शन करू शकत नाही, त्या जीएसटी काउन्सिलला त्याचे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे सरकारला तिथे ती जी मर्यादा येते हा सगळ्यात मोठा भाग असल्यामुळे फक्त सेक्टर वाईज सरकार त्यात काय करू पाहत आहे आणि काय नव्याने आपल्याला करायचं आहे आणि कुठल्या दिशेला जायचं आहे त्याचं सूचन हे आता आपल्याला दिसतं आहे. आणि ते सूचन जे आहे तर ते एक जम्प ऑन सिच्युएशन आपण ज्याला म्हणूया की एक लीप फॉरवर्ड सरकारने ही एकदम घेतलेली आहे. त्याशिवाय सगळ्या क्षेत्रांमध्ये आहेच, परंतु त्यातल्या त्यात परत अशी काही new technology, new age technology, त्याच्यातलं संशोधन आणि दुसरं हेल्थ हा एक सरकारनी मोठ्या प्रमाणावरती घेतलेला विषय आहे, तो घ्यावाच लागतो. आणि कोरोनाच्या काळात तर त्याची आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गरज पण लक्षात आलेली होती. कॅन्सरवरच्या ह्याच्यासाठी सरकार सातत्याने म्हणजे सवलती म्हणा किंवा त्या टेक्नॉलॉजी इथे येणं आणि त्या परवडणाऱ्या दरामध्ये आपल्या सर्व लोकांना त्याच्या म्हणजे जे काही रुग्ण असेल तर त्यांना ते औषधोपचार उपलब्ध व्हावेत यासाठी सरकार प्रयत्न करत अशी जीवरक्षक रक्षक अशी छत्तीस औषधं ती करमुक्त केली गेलेली आहेत. काही नवीन टेक्नॉलॉजी जर येणार असेल तर त्यासुद्धा आयात शुल्क त्यावर कमी असेल असं त्यांनी घोषित केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की देशातल्या बहुतेक प्रत्येक जिल्ह्या जिल्हा मुख्यालयातलं जे म्हणजे जिल्हा रुग्णालय असेल तर तिथं या कर्करुग्णांसाठी डे केअर सेंटर सरकारने सुरू करायचा निर्णय घेतला. हा अत्यंत स्वागतार्ह आहे, कारण पुणे, मुंबई किंवा अशा मोठ्या शहरांमध्ये या स्वरूपाच्या सोयी सुविधा या खूप चांगल्या पद्धतीने असतात, परंतु थोडं ज्याला आपण आउटर स्कर्ट्स मधल्या जिल्ह्यांमध्ये जर गेलो तर तिथल्या लोक रुग्णांना उपचारांसाठी किंवा समुपदेशनासाठी सुद्धा मोठ्या शहरांमध्ये किंवा गावांकडे यावं लागतं. तर अशा स्वरूपाच्या सुविधा जर स्थानिक पातळीवरतीच त्यांना जर उपलब्ध होणार असतील तर अर्थात शहरातल्या आरोग्य यंत्रणांवरचा ताण कमी होण्याबरोबर त्यांना सुद्धा कमी खर्चामध्ये पण उत्तम दर्जाच्या सुविधा हा उपलब्ध या निमित्ताने होत असतात आणि त्यासाठीच सूचन म्हणून आपण हा निर्णय बघायला हरकत नाही. अर्थात एका अर्थसंकल्पाकडून सगळ्यांच्याच इच्छा आपल्या पूर्ण होतात किंवा शंभर टक्के होतात असं हे होत नाही. आता त्यातले काही आपण हे बघूया की स्टील संदर्भात सरकारने घेतलेला निर्णय आहे, म्हणजे आयात शुल्क आता त्यांनी कमी करायचा निर्णय घेतला आहे. तर आता देशातले जे काही स्टील उद्योजक आहेत तर त्यांच्यामध्ये अर्थात नाराजी आहे, कारण आपण जेवढं पोलाद निर्माण करतो तर त्याच्या काही पट जास्त हे चीनमध्ये आणि गेली दोन तीन वर्ष चीनी पोलादाला जागतिक बाजारात फारसा उठावच नाहीये. आता सरकारने हे आयात शुल्क कमी केल्यामुळे अर्थात आपण आता पायाभूत सुविधा प्रकल्प हे मोठ्या प्रमाणावरती म्हणजे बंदरांचा विकास असेल, आपले रस्ते असतील किंवा अन्यही गृहनिर्माण क्षेत्राला आपण देत असलेलं प्राधान्य लक्षात घेता किंवा सिंचनाच्या सोयींच्या निमित्ताने अनेक गोष्टी आपण करतो आहे, तर पायाभूत म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणावरती आता गुंतवणूक होती आहे आणि या सगळ्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती स्टीलची गरज पण लागणार आहे. पण अशी गरज लागत असताना देशांतर्गत स्टील उद्योगाला त्याचा लाभ काही त्या प्रमाणात होतो की नाही अशी शंका असावी असं चित्र आहे. आणि अशाच पोलादावरचे आयात शुल्क कमी होणं म्हणजे मग परत भीती या उद्योजकांना अशी आहे की मग चीनमधलं पोलाद आणि ते आपल्यापेक्षा कमी दराने आलं इथे तर आहे त्या कंपन्यांच्या अस्तित्वाचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो, हाही एक भाग आहे.
या अर्थसंकल्पात नाही, परंतु म्हणजे कुठल्याच अर्थसंकल्पात हा निर्णय घेता येणार नाही. एक विसंगती थोडीशी दिसते आहे, तीही थोडी या निमित्ताने सांगायला हरकत नाही. सरकार एकीकडे शिक्षणासाठी भर देत आहे, पण दुसरीकडे बघा आता मुंबई म्हणजे पुण्यासारखं शहर आहे किंवा कोटा, दिल्ली किंवा इकडे युपीएससी, एमपीएससी किंवा अशा परीक्षा देणारे जे विद्यार्थी मोठ्या संख्येने असतात किंवा अशा अन्य ठिकाणी सुद्धा जे क्लासेस चालतात, तर त्याच्यावरती जीएसटीची त्या फी वरती सुद्धा जीएसटी आकारला जातो आणि त्या तो जास्त आहे अशी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची तक्रार आहे. ती गेली दोन तीन वर्ष सातत्याने बेसिकली होतीच आहे. मात्र तो निर्णय काही निर्मला सीतारामन एकट्या घेऊ शकत नाही, जीएसटी काउन्सिललाच तो निर्णय हा बेसिकली घ्यावा लागणार आहे. पण एकीकडे शिक्षणावरती भर देत असताना दुसरीकडे अशा स्वरूपाच्या तक्रारी असतील तर त्याचं निराकरण करण्यासाठी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी पुढाकार घेणं हे अत्यावश्यक आहे. हे मात्र या निमित्ताने आपल्याला प्राधान्याने लक्षात घ्यावं लागेल. अर्थसंकल्पाचे तपशील जसे पुढे येतील तसं आपण त्या त्यावरती आपण शंभर टक्के बोलायला हरकत नाही. पण आज जो काही थोडासा भाषणातून आणि काही याच्यातून समोर आलेल्या बाबी आहेत त्याच्यावरचं आजचं हे विश्लेषण. मित्रांनो, आपल्याला कसं वाटतं आम्हाला जरूर सांगा. पाहत रहा ऋतम ॲप. धन्यवाद.